बऱ्याच वेळेला आपण डोसा करायला जातो, पण डोसा करताना तो तव्याला चिकटतो किंवा तो तितकासा कुरकुरीत होत नाही. तर नमस्कार, संध्यास किचनमध्ये आपल्या सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे रेशनच्या तांदळापासून आपण मस्त असा कुरकुरीत पेपर डोसा कसा करायचा आणि हा डोसा करत असताना काय काय टिप्स वापरायच्या. या व्हिडिओमध्ये मी बऱ्याचशा ट्रिक्स दिलेल्या आहेत ज्यामुळे तुमचा डोसा तव्याला तर अजिबात चिकटणार नाहीच, पण शिवाय आपण तेलाचा एकही थेंब न वापरता हा डोसा बनवणार आहोत. तर प्रमाण सगळ्यात महत्त्वाचं आहे. इथे एका पातेल्यामध्ये आपल्याला 3 वाटी रेशनचा तांदूळ घ्यायचा आहे. रेशनचा तांदूळ असा जाडाभरडा असतो. तुम्ही इतर कोणताही तांदूळ घेऊ शकता. ज्या तांदळाचा भात हा सुटा मोकळा होतो तो तांदूळ तुम्ही इथे वापरू शकता. आता 3 वाटी तांदळासाठी मी अर्धी वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे आणि पाव वाटी हरभरा डाळ घेतलेली आहे. त्याचबरोबर अर्धा टेबलस्पून मेथी दाणे घेतलेले आहेत. मेथी दाण्यामुळे आपलं पीठ जे आहे ते चांगलं फर्मेंट होतं, म्हणजे चांगलं आंबल्या जातं. त्यामुळे मेथी दाणे टाकणं महत्त्वाचं आहे आणि गरजेचं आहे. तर आता रेशनचा तांदूळ असल्यामुळे आपल्याला हे डाळ तांदूळ पाण्याने चांगलं स्वच्छ चोळून चोळून धुवून घ्यायचं आहे. 4-5 पाण्याने हे डाळ तांदूळ मी धुवून घेतलेले आहे आणि डाळ तांदूळ चांगले व्यवस्थित बुडतील इतपत पाणी यामध्ये टाकून आपल्याला 4 ते 5 तास हे डाळ तांदूळ चांगले भिजत ठेवायचे आहेत. आता हे झाकून मी ठेवलेले 4-5 तासांनंतर हे बघूयात. बघा, चांगले भिजलेले आहेत डाळ तांदूळ. त्याचबरोबर इथे आपण अर्धी वाटी मुरमुरे वापरलेले आहेत. ज्या वाटीने आपण डाळ तांदूळ मोजले होते त्याच वाटीने आपल्याला मुरमुरे घ्यायचे आहेत. मुरमुरे नसतील तर तुम्ही कांद्या पोहेला जे पोहे वापरतो ते पोहे देखील वापरू शकता. तर आता हे मुरमुरे आपण पाण्यामध्ये भिजत ठेवूया. तोपर्यंत आपण डाळ तांदळाची पहिली बॅच वाटून घेऊया.
तर आपल्याला डाळ तांदूळ वाटताना सगळ्यात महत्त्वाची टीप म्हणजे ज्या पाण्यामध्ये आपण डाळ तांदूळ भिजवलेलं आहे तेच पाणी इथे आपल्याला हे बारीक करत असताना वापरायचं आहे. तर आपल्याला इथे हे डाळ तांदूळ चांगले बारीक असे दळून घ्यायचे आहेत, म्हणजे अगदी बारीक अशी पेस्ट याची झाली पाहिजे, तरच तुमचा डोसा जो आहे तो छानपैकी कुरकुरीत होणार आहे. आता इथे तुम्ही बघू शकताय आपण डाळ तांदळाची पहिली बॅच वाटून घेतलेली आहे आणि अगदी बारीक असं आपल्याला हे पीठ दळून घ्यायचं आहे. आता हे आंबवण्यासाठी मी एक डब्बा घेतलेला आहे. जनरली आपण पातेल्यामध्ये पीठ आंबवतो, पण शक्यतो असं एखाद्या डब्यामध्ये पीठ आंबवल्यामुळे पिठाला फुगण्यासाठी छान असा स्पेस मिळतो आणि पीठ चांगलं आंबल्या जातं. आता दुसरी बॅच जेव्हा आपण वाटणार आहे त्यामध्ये आपण भिजवून घेतलेले मुरमुरे घेणार आहोत. तुम्ही याऐवजी पोहे देखील वापरू शकता, जसं की मी मगाशी सांगितलेलं आहे. आता डाळ तांदळाची दुसरी बॅच जी आहे ते आपण दळण्यासाठी घेऊया. दळण्यासाठी हे जे पातेल्यातलं पाणी तुम्ही बघताय, जे आपण डाळ तांदूळ भिजवण्यासाठी वापरलेलं, तेच आपल्याला इथे वापरायचं आहे. लक्षात ठेवायचं, हे पीठ दळत असताना खूप सारं पाणी एकत्र घालायचं नाही. असं जर केलं तर तांदूळ बारीक होत नाही, त्यामुळे थोडं थोडं पाणी टाकून तुम्ही हे पीठ छान असं बारीक वाटून घ्यायचं. डोशासाठी जितकं बारीक पीठ असेल तितके तुमचे डोसे छान कुरकुरीत होतात. तर आता सगळं पीठ जे आहे ते मी तयार करून घेतलेलं आहे आणि असं मीठ घालून घ्यायचं त्यामध्ये आणि पुन्हा एकदा चांगलं हे फेटून घ्यायचं आहे आपल्याला. व्यवस्थित असं ढवळून घेतल्यानंतर डब्याचं झाकण आता लावून टाकूया. आता हे पीठ आपल्याला एखाद्या उबदार जागेवरती 8 ते 10 तासांसाठी आंबवण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. उन्हाळ्याचे दिवस असतील तर 7 ते 8 तासामध्ये हे पीठ चांगलं आंबतं आणि जर पावसाळ्याचे किंवा थंडीचे दिवस असतील तर 10 ते 12 तास इथे तुम्हाला लागू शकतात. तर बघा 8 ते 10 तास झालेले आहेत आणि हे पीठ जे आहे ते अगदी छान असं आंबलेलं आहे, मस्त असं फुगलेलं आहे.
असा डबा जर वापरला पीठ आंबवण्यासाठी तर पिठाला फुगण्यासाठी चांगली जागा मिळते, स्पेस मिळते आणि पीठ देखील आपलं खूप चांगलं आंबल्या जातं आणि पीठ चांगलं आंबल्यामुळे आपले डोसे जे आहेत ते खूप छान होतात. त्यामुळे शक्यतो अशा प्रकारच्या डब्यामध्ये पीठ आंबवावं. तर आता डोसे करायच्या आधी हे पीठ चांगलं आपल्याला असं हलवून घ्यायचं आहे, चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. घट्ट वाटत असेल पीठ तर थोडंसं तुम्ही यामध्ये टाकू शकता आणि डोशासाठीची कन्सिस्टन्सी बॅलन्स करू शकता. तर बघा, हे पीठ डोसे बनवायला तयार आहे. आता एक पॅन ठेवलेला आहे गॅसवरती. गॅस अगदी मंद करून घ्यायचा आणि तवा चांगला मीडियम प्रमाणात किंवा मध्यम प्रमाणात तापवून घ्यायचा, अगदी कडक देखील तापवून घ्यायचा नाही. आणि एक पळीभर पीठ घेऊन अशा पद्धतीने हलक्या हाताने पसरवून घ्यायचं. हलक्या हाताने पसरवून घ्यायचं, पण अगदी फास्ट ही प्रोसेस तुम्हाला करावी लागेल. आता पुन्हा गॅस मंद करायचा आणि 7 ते 8 मिनिटं हा डोसा असाच मंद आचेवरती होऊ द्यायचा. बघा, 7 ते 8 मिनिटांनंतर डोशाला छान रंग देखील आलेला आहे आणि हा डोसा जो आहे तो बाजूबाजूने सुटू लागतो. तर आपला हा कुरकुरीत असा डोसा तयार झालेला आहे. विशेष म्हणजे आपण हा डोसा करत असताना तेलाचा एकही थेंब वापरलेला नाही, तरीही आपला हा डोसा मस्त कुरकुरीत असा झालेला आहे. तर जेव्हा तुम्ही पीठ असं पळीने पसरवता तेव्हा लक्षात ठेवायचं, पळी जास्त प्रेस करायची नाही. जर तुम्ही पळी खूप जास्त प्रेस केली, हलक्या हाताने पीठ पसरवलं नाही तर हे पीठ पळीला चिकटून वर येतं आणि डोसा व्यवस्थित पसरला जात नाही. तर अशा काही गोष्टी तुम्ही लक्षात घेतल्यात तर तुमचा डोसा कधीच बिघडणार नाही, तव्याला चिकटून राहणार नाही आणि तेलही वापरायची तुम्हाला गरज नाही. तर इथे हा डोसा आपण बनवलेला आहे. बटाट्याच्या सुक्या भाजीबरोबर, चटणीबरोबर तुम्ही हा डोसा सर्व करू शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ इंटरेस्टिंग वाटला असेल, जर तुम्हाला युजफुल वाटला असेल तर मला तसं कमेंटमध्ये कळवा आणि अशा पद्धतीचे आणखी कोणते कोणते नवीन व्हिडिओज तुम्हाला पाहायला आवडतील तेही कळवा. धन्यवाद.